श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. शिवपूजेचे कोणकोणते विशेष आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शिवपूजेच्या बाबतीत निरनिराळ्या पंथामध्ये निरनिराळ्या प्रथा आणि रूढी प्रचलित आहेत. शिवास अर्पण केलेला नैवेद्य, पत्र, फूल, फल व जल ही अग्राह्य ठरतात, पण शालग्राम शिलेच्या संपर्काने त्या वस्तू पवित्र होतात. शिवतीर्थ अग्राह्य आहे, पण स्वयंभू बाणलिंगावरील तीर्थ ग्राह्य आहे. घरच्या पूजेतील शिवलिंगाचे तीर्थसुद्धा ग्राह्य आहे, म्हणजे आपण हे तीर्थ घेऊ शकतो. शिवपूजा करताना एकातिर्क्य म्हणजे निरांजन ओवाळून होताच लगेच वेळ न दवडता नैवेद्य दाखवण्याचा प्रघात आहे, कारण शिवास नैवेद्यास उशीर झालेला चालत नाही. शिवास शंखाचे पाणी घालून स्नान घालू नये. शिवदीक्षा घेतलेल्या साधकास त्याच्या गुरुकडून परंपरागत चालत आलेल्या विधींची माहिती सांगितली जाते. दीक्षा न घेतलेल्या साधकासाठी शिवपूजा करताना सामान्य नियम पाळले तरी चालतात. शिवपूजेत शंखाची पूजा केली जात नाही. मंदिरातील मानवस्थापित व मानवनिर्मित शिवलिंग असेल तर शिवप्रदक्षिणा ही तीर्थाची पन्हाळी किंवा न्हाणी इथपर्यंतच करावी. तेथून पुन्हा उलट चालत यावे. स्वयंभू शिवलिंगास तसेच चललिंगास म्हणजे घरातील लिंगास हा नियम लागू नाही. शिवाचे तीर्थ घेण्यास निषेध सांगितला आहे, पण ज्योतिर्लिंग, स्वयंभूलिंग, घरच्या देव्हाऱ्यातील बाणलिंग याविषयी तीर्थनिषेध नाही. भस्मधारण केल्याखेरीज शिवपूजेस प्रारंभ करू नये. तसेच शिवपूजा करताना गळ्यात रुद्राक्षांची माळ अवश्य घालावी. काहीजण शिवलीला ग्रंथात लिहिल्याप्रमाणे कानात, गळ्यात, मस्तकावर, मनगटात, दंडात इत्यादी विविध अवयवांवर विधानोक्त संख्यांनी रुद्राक्ष धारण करून शिवपूजा करतात. शिवपूजेच्या बाबतीत शैव, कापालिक, गोसावी, वीरशैव इत्यादी विविध पंथानुसार विविध प्रकारची विधाने असून त्यामध्ये पार्थिवलिंग, कंठस्थ म्हणजे गळ्यात घालायचे चांदीच्या पेटीतील लिंग, स्फटिकलिंग, बाणलिंग, पंचसूत्री, पाषाणादिलिंग अशी अनेक प्रकारची लिंगे शिवपूजेसाठी वापरली जातात. शिवपूजा करताना एकातिर्क होऊन नैवेद्य, तांबूल, फल, दक्षिणा समर्पण केल्यावर शंखनाद करण्याची प्रथा प्रचलित आहे.
शिवमंदिरात पूजा केल्यावर प्रदक्षिणा करताना फक्त तीर्थन्हाणीपर्यंतच प्रदक्षिणा करण्यात येते. हा संकेत सर्रास पा चोहीकडे पाळला जात नाही. याबद्दल निरनिराळ्या समजुती प्रचलित आहे. काही जणांच्या मते शिवाच्या जटातून निघालेली गंगा तीर्थन्हाणीतून वाहत असल्यामुळे तिला ओलांडणे बरे नाही. पण या समजुतीपलीकडे शिवाच्या अर्ध्या प्रदक्षिणेस तसा गंभीर अर्थही नाही. विशेषतः मानवनिर्मित पाषाणाची लिंगे वा मूर्तीच्या बाबतीत कडक निर्बंध आहेत. पण स्वयंभू लिंगाच्या बाबतीत हे निर्बंध पाळण्यात येत नाही. त्यामुळे ज्योतिर्लिंगाच्या मंदिरात तीर्थग्रहण, पूर्ण दक प्रदक्षिणा इत्यादी सर्व गोष्टींविषयी प्रतिबंध असत नाही. धन्यवाद.